नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आता रात्रीची वेळ झालेली आहे आणि ते मी जेवणाची तयारी करत आहे. मस्त सकाळी मी टोमॅटोचा सार केलेला, इकडे मटकीची भाजी आणि भात होता. आता मला भाकरी बनवायची होती. आता इथे मी उद्या मुलांच्या टिफिनसाठी सँडविचची तयारी करून ठेवते. मुलांना कसं रोज वेगवेगळं टिफिन हवं असतं, भाजी चपाती खाऊन कंटाळा करतात, त्यामुळं त्यांना असं रोज नवीन काही बनवून दिलं की त्यांनासुद्धा छान वाटतं आणि मुलं टिफिनसुद्धा खातात. आता त्यानंतर मग इथे मी थोडंसं उद्या मला सँडविच बनवायचं होतं, म्हणून सर्व भाज्या मी आधी चिरून घेतल्या आणि इथे काकडीसुद्धा सोलून घेतली, कारण की सँडविच बनवलं की सर्व भाज्या त्याच्यामध्ये घातल्या मुलं खातात. असंही बाहेर आज खूप पाऊस होता आणि मुंबईला काल 2 दिवस झाला आणि भरपूर पाऊस पडतो. त्यानिमित्ताने म्हटलं चला भजी बनवण्याचा मूड झाला, मग काय लगेच मग मी भजी बनवायला घेतली. चटपटीत असं पाऊस पडला की मुलांना खावंसं वाटतं. आणि आता इथे मी एकीकडे तेल तापत ठेवलं भजी करण्यासाठी. मुलगा आला, मग त्यालासुद्धा मी गरम गरम लगेच जेवायला वाढलं. तर चला आजचा ब्लॉग इथे एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.